चला अभ्यास करू पहिलीचा इंग्रजीचा. आज आपला अभ्यासाचा 28वा दिवस आहे. आज आपण sound jolly phonicsमध्ये sound कोणता शिकणार आहोत? A I, A I, A. कोणता आवाज आहे हा? A, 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 A I, A. Fast four लाईनची वही, पेन्सिल, पट्टी, इरेझर घेऊन अभ्यास करायला बसायचा आहे. तर आपल्याला हे शब्द लिहायचे आहेत, वाचत लिहायचे, तुम्हाला माझ्यासोबत वाचत लिहायचे. पण त्याच्यापूर्वी मुलांना तुम्हाला जर phonics पूर्ण पाहायचं असेल तर आपला जो दिवस क्रमांक 1 आहे तेव्हापासून आपले 26 अल्फाबेट आहेत, त्यांचे आपण काय घेतलेले आहेत, phonics आवाज घेतलेले आहेत. सुरुवातीचे 27 व्हिडिओ पाहिल्याशिवाय तुम्हाला हे समजणार नाही, त्याच्यामुळे सुरुवातीचे व्हिडिओ पहा तुम्ही, म्हणजे तुम्हाला खूप छान phonics शिकता येईल. ठीक आहे, आता हे आहे काय? आर. आरचा आवाज काय? र. ए आयचा आवाज काय? ए. आणि एनचा आवाज न. र ए न, रेन. र ए न, रेन. चला लिहूयात आपण. र ए न, रेन. तुम्ही सुद्धा माझ्यासोबत लिहायचे. र ए न, रेन. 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 आता हे आहे एस. एसचा आवाज काय? ए आयचा आवाज ए आणि एलचा आवाज ल. स ए ल, सेल. चला लिहूयात आपण. स ए ल, सेल. स ए ल, सेल. स ए ल, सेल. स ए ल, सेल. स.
A L sale. S A L sale. S A L sale. S A L sale. S A L sale. पुढचा आपला शब्द आहे जेचा आवाज ज ए ल जेल. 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 आता पुढचा शब्द आहे बघा डब्ल्यू. डब्ल्यूचा आवाज काय रे? व. ए आयचा आवाज ए आणि टीचा आवाज ट. व ए ट. व ए ट. चला लिहूयात. व ऐ ट वेट. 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 व ए ट वेट. व ए ट वेट. व ए ट वेट.
तर मुलांनो, आता हे आपल्याला phonics वाचायचं आहे. प्रयत्न करायचा, माझ्यासोबत म्हणायचंय, तुम्ही माझ्यासोबत म्हणायचंय. पीचा आवाज प, ए I, ए आयचा आवाज काय? ऐ. आणि न चा आवाज न. प ऐ न, प ऐ न, पेन. काय झालं? प ऐ न, पेन. आता पुढचा शब्द आहे बघा आपला आर. आरचा आवाज काय? र. ए I A आणि एनचा आवाज न. र ए न, रेन. र ए न, रेन. पुढचा आपला शब्द आहे एस. एसचा आवाज काय? एनचा आवाज न, ए आयचा आवाज ए आणि ल चा आवाज ल. स न ए ल, स्नेल. स न ए ल, स्नेल. स न ए ल, स्नेल. पुढचा आपला शब्द आहे बघा प. पीचा आवाज प, एचा आवाज ए, आयचा आवाज ए, एनचा आवाज न आणि ट चा आवाज टी. प ए न ट, प ए न ट, पेंट. पुढचा आपला शब्द आहे ब र ए न, ब र ए न, ब्रेन. ब र ए न, ब्रेन. पुढचा आपला शब्द आहे ट. टीचा आवाज काय? ट. आरचा आवाज र, ए I A आणि एनचा आवाज न. ट र ए न, ट्रेन. ट र ए न, ट्रेन. पुढे बघा आता जीचा आवाज काय रे? ग. जीचा आवाज काय? ग. ए I A, एनचा आवाज न. ग ए न, गेन. म्हणा माझ्यासोबत, ग ए न, गेन. पुढे बघा आता पीचा आवाज काय? प. ए आयचा आवाज ए आणि एनचा आवाज न. प ए न, पेन. प ए न, पेन.
पुढे बघा आता म. एमचा आवाज काय? म. ए आयचा आवाज ए आणि एनचा आवाज न. म ए न, मेन. म ए न, मेन. पुढे बघा, आरचा आवाज र, ए आयचा आवाज ए आणि एनचा आवाज न. र ए न, रेन. र ए न, रेन. पुढचा शब्द आहे आपला आरचा आवाज र, ए आयचा आवाज ए आणि ड चा आवाज डी. र ए ड, र ए ड, रेड. र ए ड, रेड. पुढचा आपला शब्द आहे ए. एचा आवाज एच, ॲ. एचा आवाज कधी ॲ होतो आणि ए पण होतो. एचा आवाज ए आणि आ ए I, A आयचा आवाज ए आणि आरचा आवाज र. ए र, ए र, ए अ र, ए र, ए र. पुढे बघा, ए आयचा आवाज काय? ए आणि डी चा आवाज ड. ए ड, ए ड. पुढचा आपला शब्द आहे पी. पी चा आवाज प, ए आयचा आवाज ए आणि एन चा आवाज न. पे ए न, पेन. जी चा आवाज ग, ए आयचा आवाज ए आणि एन चा आवाज न. ग ए न, ग ए न, गेन. टी चा आवाज ट, ए आयचा आवाज ए आणि एल चा आवाज ल. ट ए ल, ट ए ल, टेल. पुढचा आपला शब्द आहे एच चा आवाज काय? ह. ए आयचा आवाज ए आणि आर चा आवाज र. ह ए र, ह ए र, हेअर. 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 पुढचा आपला शब्द आहे बघा. आरचा आवाज काय? र. ए आयचा आवाज ए आणि एलचा आवाज ल. र ए ल, रेल. र ए ल, रेल. र ए ल, रेल. र ए ल, रेल. तुम्हाला लिहायचंय माझ्यासोबत, पाहत बसू नका. र ए ल, रेल. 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 पुढचा शब्द आहे आपला यम. यमचा आवाज काय? म. ए आयचा आवाज ए आणि एलचा आवाज ल. म ए ल, मेल. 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 ब ए ल, बेल. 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 ब A L bell. B A L bell. तर मुलांनो, सर्वप्रथम काय करायचं, तुमच्या हातामध्ये वही, पेन, पेन्सिल जे काही आहे ते खाली ठेवायचं आणि माझ्यासोबत कृतीयुक्त अक्षर आणि त्यांचे आवाज म्हणायचे. तुम्हाला प्रत्येक मुळाक्षरांचे आवाज वेगळे असतात आणि त्यांचं नाव वेगळं असतं. आपण जेव्हा इंग्रजी शब्दांचं वाचन करतो तेव्हा आपण आवाजानुसार वाचन करतो, पण त्यांचे नाव सुद्धा आपल्याला माहीत पाहिजेत. तर ठीक आहे, तर सगळ्यांनी माझ्यासोबत कृतीयुक्त म्हणायचं आहे. हे आहे अक्षर X. X X X X X X. C. कोणतं अक्षर आहे हे? सी. सीचा आवाज कसा आहे? क क क क क क क क क. पुढचं आपलं अक्षर आहे बी. ब ब ब ब ब ब. पुढचं आपलं अक्षर आहे यू. यू. कोणतं अक्षर आहे? यू. यूचं नाव काय? अ अ अ अ अ अ. हे आपलं अक्षर आहे L. L L L. E E A A A A A A. I E E E E. Y Y Y Y Y Y Y. H H H H H H H H. S S S U A A A A A A. V U U U U. M M M M M. T T T T T T T. W W W W W. R R R R R D, ड ड ड ड ड ड ड ड ड. J, ज ज ज ज ज ज. A, A A A A A A A A A. N, N N N N. F, O, O O O O O O. Z, Z Z Z. Q, क्व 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 क्व. G, ग ग ग ग ग ग. P, प प प प प प. तर मुलांनो, आता आपण डायग्राफ पाहणार आहोत. डायग्राफ म्हणजे काय? इंग्रजीमध्ये 5 स्वर आहेत, A E I O U. हे 5 स्वरांपासून जे दोन स्वर घेतले की त्याच्यापासून एकच आवाज निघतो, त्या आवाजालाच आपण डायग्राफ असं म्हणतो. ते सुद्धा पाहणार आहोत. आता पहिला काय आहे आपला? O U, U U, O U U U. O R, R R R. T H, थ the थ the. O I, I I I. S H, श श. N G, ंग इंग इंग इंग. Double E, E E E E E E. Double O, U U उ उ उ उ उ उ. च च च च च च च. C K, क क क.
I E, I E, I E, I, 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 I. O A, O, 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 O A, O. Okay, झाले डायग्राफ. चला मुलांना, आता पुढचा आपला आवाज आहे ह ए ल, हेल. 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 पुढचा शब्द आहे आपला प ए ल, पेल. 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 पुढचा आपला शब्द आहे पी. पीचा आवाज काय? प ए न ट, पेंट. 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 प ए न ट, पेंट.
पुढचा आपला शब्द आहे एफचा आवाज काय? फ ए न ट, फेंट. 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 तर मुलांनो, आता आपल्याला कॅपिटल लेटर आणि स्मॉल लेटरच्या जोड्या लावायच्या आपल्याला. म्हणजे मला तुम्ही काय करायचं, मला तिथं बसून बोटांना दाखवायचं, मॅडम इथं हे अक्षर आहे म्हणून तिथं बसून बोटांना दाखवा, मला आपोआप लक्ष दिसतं बरं का इथं. आता पहिलं अक्षर कोणतं आहे आपलं? झेड. हे आहेत कॅपिटल लेटर आणि हे आहेत स्मॉल लेटर. आता कॅपिटल लेटरमध्ये पहिलं अक्षर कोणतं आहे? झेड. कोणतं अक्षर आहे आपलं? झेड. आता ह्या झेडची जोडी कुठं आहे बघा बरं, स्मॉल लेटरमध्ये बोटानं दाखवा मला. दिसलं का तुम्हाला? स्मॉल झेड दिसलं? हा, करेक्ट. हे आहे स्मॉल झेड. आता हे दोघ जण कसे आहेत बघा, same to same. Capital letter आणि स्मॉल लेटर कसे आहेत? Same to same. Z कोणतं अक्षर आहे हे? झेड. पुढचं आपलं अक्षर आहे कॅपिटल व्ही आणि स्मॉल व्ही. स्मॉल व्ही इथं आहे बघा, हे आहे आपलं small V. Capital V, small V दोघंही कसे आहेत बघा, सेम टू सेम, सारखे आहेत, त्याच्यामुळं काय टेन्शन नाही. कॅपिटल लेटर स्मॉल लेटर दोन्ही सारखं आहे. आता हे आहे आपलं कॅपिटल जे आणि स्मॉल जे. कॅपिटल जे आणि स्मॉल जे. आता ह्याच्यामध्ये काय फरक आहे बघा बरं. आता कॅपिटल जे ला वर एक छोटीशी आडवी रेषा आहे आणि स्मॉल जे ला एक छोटासा टिपका आहे वरती. कॅपिटल जे स्मॉल जे दोन्ही सेम आहेत, फक्त याला वरती एक टिपका आहे. स्मॉल लेटरला छोटीशी बारीक टिंब आहे स्मॉल लेटरला, आणि कॅपिटल लेटरला तसं नाहीये. ठीक आहे, कॅपिटल जे स्मॉल जे. पुढची आपली जोडी आहे कॅपिटल एम स्मॉल एम. हे सुद्धा सेम टू सेम आहेत. Capital M small M same to same, किंचित फरक आहे. याला टोक आहेत वरती, कॅपिटल एम ला वरती टोक आहेत, स्मॉल एम ला तसे टोक नाहीत. हे बघा असं, Capital M small m, capital M small m. This is a capital M and this is a small m.
पुढचं अक्षर आहे आपलं capital R small R. Capital R आणि स्मॉल आर बोथ. आता मात्र याच्यामध्ये फरक आहे. आता हे जे छोटा आर आहे, स्मॉल आर, हे लिहायचं वेगळं असतं, पुस्तकात वेगळं असतं. आपण लिहिताना चार असं काढतो त्याला. आणि हे कॅपिटल स्मॉल आर आणि हे आहे कॅपिटल आर. ही जोडी मात्र वेगळी आहे, त्याच्यामुळे ही तुम्हाला लक्षात ठेवावी लागेल की कॅपिटल आर वेगळं असतं आणि स्मॉल आर हे वेगळं असतं. तर पुढची जोडी आहे कॅपिटल वाय आणि हे आहे आपलं स्मॉल Y. Capital Y, small Y हे सुद्धा सेम टू सेम आहेत, थोडासा किंचित फरक आहे. याचा जो खालचा पाय आहे तो ताट उभा आहे आणि या वायचा जो पाय आहे तो थोडासा तिरपा आहे. Capital Y, small Y. पुढची आपली जोडी आहे कॅपिटल ई स्मॉल ई. आता ही जोडी मात्र पूर्ण वेगळी आहे. कॅपिटल ई आणि स्मॉल ई हे पूर्ण वेगळे आहेत, दिसायला पूर्ण वेगळे आहेत. कॅपिटल ई आणि स्मॉल ई हे तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल. पुढची जोडी आहे कॅपिटल एफ स्मॉल एफ. ही सुद्धा जोडी वेगळी आहे बघा. कॅपिटल एफ वेगळा आहे आणि स्मॉल एफ वेगळा आहे. ही सुद्धा जोडी तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल. फरक असला की नीट लक्ष देऊन बघायचं की नेमका फरक काय, म्हणजे तुम्हाला नंतर अडचण येणार नाही. पुढे बघा, हे कॅपिटल एच आणि स्मॉल H, capital H small H ही सुद्धा जोडी वेगळी आहे. Capital H small H, capital H small H. ठीक आहे, इथं ठेवलं. आता बघा आपलं कॅपिटल लेटर आणि स्मॉल लेटरची काय तयार झालेले आहेत, आपण जोड्या तयार केलेल्या आहेत.